नमस्कार मंडळी, ॲक्च्युली काय झालं, माझा व्हिडिओ थोडा लेट आलेला आहे, माझी तब्येत वगैरे ठीक नव्हती त्यामुळे. तर इकडे आपण आलेलो आहोत शनिपार ट्रस्टचा गणपती पाहायला. तर ह्या मंडळांचा जो देखाव होता ना, जी पाण्यात बुडालेली द्वारका आहे, म्हणजे जे जलमय द्वारका, त्याचा ॲक्च्युली हा देखावा होता. आणि खूप सुंदर असं त्यांनी हा सेट उभा केलेला होता, जे वरती फिशेस वगैरे दिसतात ना, ते एकदम लिटरली आणि एकदम म्हणजे असे ओरिजिनल वाटत होते आणि खूप सुंदर असं होतं. म्हणजे ॲक्च्युली आपण जसं काय पाण्यात आहे ना स्कुबा डायव्हिंग करून खाली गेलेलो, जी द्वारका पाहिला आणि तिचं म्हणजे रिअल जी द्वारका पाण्यात बुडेलेली कशी असेल, तर ते आम्हाला पाहायला भेटलं. आणि खूप सुंदर एकदम छोट्या छोट्या गोष्टींची त्यांनी काळजी घेतलेली होती आणि खूप सुंदर असं हे त्यांनी जो काय हे केला होता, देखावा केला होता, खूप सुंदर होता. इकडं थ्री डी होतं, ॲक्च्युली स्क्रीन होतं आणि एकदम छोट्या छोट्या गोष्टींची त्यांनी काळजी घेतली होती. इकडे ते सुंदरसे असे शिंपले, स्टारफिश. तर हा व्हिडिओ पाहिल्यावरती बहुतांश लोक हा म्हणजे जो शनिपार ट्रस्टचा जो गणपती आहे तो पाहायला गेलेले असतील. तर मला नक्की कमेंट करून सांगा की कोण कोण गेलं होतं आणि तुम्हाला कसं वाटलं जी जलमय द्वारका पाहिल्यावरती, म्हणजे तुम्ही नाही का काय एक्सपिरियन्स केला तिथं गेल्यावरती, सगळ्या गोष्टी थोडंसं कमेंट करून शेअर करा. इकडे ना म्हणजे श्रीकृष्णजींची मूर्ती होती जी लेटलेली होती आणि पूर्ण गोल्डन कलरमध्ये ही मूर्ती होती आणि जे खांब वगैरे कोसळलेले होते ना तेही गोल्डनमध्येच होते. पुढे रथ वगैरे होता असा गोल्डन कलरमध्ये आणि त्या रथाच्या थोडा एक्झॅक्ट पुढेच त्यांनी शनिपार ट्रस्टचा जे गणपती बाप्पा आहे ना त्यांची स्थापना केलेली आहे. हे मध्ये मध्ये जी लावली ना ही स्क्रीन आहे ॲक्च्युली. आणि द्वारका कशी असेल हे ह्या म्हणजे अनुभवायला भेटलं जेव्हा आम्ही हे सेट वगैरे पाहायला गेलो. कोणत्या कोणीतरी मुंबईचे आर्टिस्ट आहे महेंद्र म्हणून, त्यांनी हा सेट उभा केलेला आहे आणि खूप सुंदर असं एकदम छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेऊन हा सेट उभा केलेला आहे आणि खूप छान वाटलं हा गणपती पाहून. आणि जेव्हा आम्ही हा गणपती पाहायला गेलेलो ना शनिपारचा, खूप मोठी लाईन होती, तर आम्हाला तिथे लाईनमध्ये थांबण्यासाठी पॉसिबल नव्हतं. म्हणजे जेवढी दगडूशेठ वगैरे बाकी इकडे गणपतींना जेवढी लाईन नव्हती ना तेवढी मोठी लाईन इथं शनिपारच्या ट्रस्टचे हे जलमय द्वारका पाहण्यासाठी होतं. मग आम्हाला कोणीतरी सांगितलं बॅक साईडला पासेस भेटतात ते, तर आम्ही शंभर शंभर रुपयाचे पासेस काढून आतमध्ये एंट्री केली होती. तर आमचं लवकर झालं, आम्ही एक काय तर अर्धा पाऊण तासातच बाहेर आलो हे पाहून आणि म्हणजे पैसे वसूल झाले. खूप छान वाटलं. ह्याला मेहनतही तेवढी आहे, तर पैसे गेलेल्याचं काय वाटलं नाही. आणि खूप सुंदर असा हा नजारा आहे आणि लिटरली असं वाटत होतं यार आपण खरंच ते पाण्यात बुडवलेले द्वारके पाहायला पाण्याखाली गेलेलो आहे, अशी फील येत होती तिथे गेल्यावरती. चला, हा व्हिडिओ पाहिल्यावरती मला नक्कीच सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. खाली एक बेल आयकॉनचं बटन आहे, प्रेस करा आणि मला सबस्क्राईब करा. Thank you so much. आणि कोण कोण गेलं नक्की सांगा बरं का. बाय.